हॅलो नमस्कार, मी राहुल, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आलो आहे आज भोरमध्ये शूटिंगला. तुम्ही बघू शकता प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी आहे. सकाळचे 8 वाजलेत आणि ब्रेकफास्ट सुरू झालाय. चला मी पण पोटपूजा करून घेतो, खूप भूक लागली. या तुम्ही पण ब्रेकफास्ट करायला. चला माझी पोटपूजा झाली. आता आपण एक काम करू, कॉस्ट्यूमवर जाऊ आणि कॉस्ट्यूम घालून लोकेशनला जाऊ. मित्रांनो, हा आहे कॉस्ट्यूम बेस. आम्ही इथून कॉस्ट्यूम घेतो आणि कॉस्ट्यूम घालून लोकेशनला जात असतो. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे. सकाळचे 8:30 वाजलेत आणि खूप गार हवा आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय, किलबिलाट. चला आपण कॉस्ट्यूम घेऊ आणि लोकेशनला जाऊ. मित्रांनो, हा आहे माझा कॉस्ट्यूम आणि मी निघालो शूटिंगच्या लोकेशनला. मित्रांनो, आपल्याला जायचं आहे या ठिकाणी इथं. मित्रांनो, तुम्ही माझा कॉस्ट्यूम बघून अंदाज लावू शकता की माझी भूमिका काय असेल. मला माफ करा, मी तुम्हाला माझ्या भूमिकेबद्दल सध्या तरी काही सांगू शकत नाही, कारण तसं आम्हाला अलाउड नसतं. सो मित्रांनो, आपण आलो आहे शूटिंगच्या लोकेशनला. तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. आजूबाजूला प्रोडक्शनवाले, कॅमेरावाले आणि कलाकार आहेत. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेत आणि बऱ्यापैकी ऊन जाणवतंय. तुम्ही पाहू शकता shooting चालू आहे, स्पोर्ट केलाय. मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेत आणि खूप कडक ऊन जाणवतंय, खूप गरम होतंय. चला मित्रांनो, थोडासा चहा पितो, विश्रांती घेतो. तर मित्रांनो, कसा दिसतोय माझा लुक हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 झालेत आणि अंधार पडला हे तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेत आणि हा शेवटचा शॉट आहे. हा शॉट संपला की पॅकअप होईल. मित्रांनो, आजच्या दिवसाचं शूट संपलं, पॅकअप झालंय आणि मी निघालो आता डिनरला. मित्रांनो, माझी पोटपूजा झाली आणि मी निघालो आता घराकडं.